आणि नमस्कार मित्रांनो, रात्रीची वेळ आहे मित्रांनो. तुम्ही पाहताय मला आपल्या नवनिर्मित चॅनल ज्याचं नाव आहे टूर दी कोकण महाराष्ट्र आणि माझं नाव आहे मित्रांनो अमित. बघा रात्रीची वेळ आहे, आपण आलेलो आहोत रत्नागिरीमध्ये आणि हा जो सगळा समुद्रकिनारा तुम्हाला दिसतोय तो आहे भाट्ये समुद्रकिनारा म्हणून ओळखला जातो. तुम्ही पाहताय ना, बघा बहुतांशी बीचेसवरती तुम्हाला हे रात्रीचं असंच चित्र पाहायला मिळेल आपल्या रत्नागिरीमध्ये. तर हा आहे सगळा समुद्र भा भाट्येचा समुद्रकिनारा म्हणून ओळखला जातो. आणि जर तुम्ही तिकडे पाहिलात तर तो जो तिकडे आहे तो मा मांडवी बीच म्हणून ओळखला जातो. तिथे आपण सकाळचं शूटिंग केलं होतं, सकाळचं चित्रीकरण केलं होतं तिथे, तो हा मांडवीचा भाग म्हणून ओळखला जातो. तुम्ही त्या सगळ्या लाईटी बघताय ना, तो मांडवी बीच म्हणून ओळखला जातो. आपण तिथे जाणारच आहोत कारण रात्रीचं दृश्य तिथे कसं दिसतं ते आपल्याला बघायचं आहे. तर हा मित्रांनो आहे संपूर्ण हा भाट्येचा समुद्र किनारा. तुम्ही पाहता आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे टूर दी कोकण महाराष्ट्र. माझं नाव आहे अमित. मित्रांनो पाहताय ना मला तुम्ही, कसं वाटतं हे सगळं चित्रण? मित्रांनो तुम्ही माझ्या पाठीमागे जे ते दिसतंय ना तुम्हाला, ते लाईट हाऊस आहे, ते बघा, ते तिकडे लाईट हाऊस आहे, तर तुम्ही पाहू शकता इकडे जसं. आणि तो तिकडचा सगळा भगवती किल्ला आहे, तुम्ही बघू शकता इथे. हे बघा रात्रीच्या वातावरणामध्ये मित्रांनो असं काही चित्र आपल्याला या भाट्ये समुद्रकिनाऱ्यावरती दिसतं. इथे आपल्या पर्यटकांची सुद्धा संख्या जास्त आहे. इकडे आपल्या खुर्ची वगैरे सगळे बसण्याची सोय आपल्याला इथे उपलब्ध करून दिलेली आहे या स्थानिक लोकांनी, जे इथे आपला व्यवसाय चालवतात. तर इथे बसून तुम्ही आपला भेळपुरी म्हणा किंवा तुम्हाला जे आवडतं जे खाद्य इथे मिळतं ते घेऊन एकदम मनमुरादपणे आनंद घेऊ शकता या बीचवरती. तर हा आहे मित्रांनो भाट्ये समुद्रकिनारा. मला खरं तर आश्चर्य वाटलं की रात्रीच्या वेळेस ते कदाचित असं चित्र मी इथे पहिल्यांदाच पाहिलं. म्हणजे मला अपेक्षा नव्हती मित्रांनो हे असं काहीसं चित्र नसेल. सो इथे येऊन खरंच मित्रांनो खूप छान वाटतंय, म्हणजे काय सांगू, छान वाटतं. या पलीकडे काही शब्द नाहीत माझ्याकडे मित्रांनो. या रात्रीच्या वातावरणामध्ये समुद्रकिनाऱ्यावरती फिरण्याचा आनंद काही वेगळाच आहे. वाव मित्रांनो, मी थोडा वेळ स्तब स्तब्ध राहतो. तुम्ही ऐकता ना हे लाटांचा आवाज अगदी काळोख्या रात्री ऐकलात ना, कसं वाटलं मित्रांनो? एक विलक्षण क्षण आहे माझ्यासाठी. वाव. तर मित्रांनो आपण हे अनुभवलं आहे भाट्ये समुद्रकिनाऱ्यावरचं हे रात्रीचं दृश्य. इथे सगळी खाऊ गल्लीसुद्धा आहे, खे खाण्याची रेलचेलसुद्धा आहे मित्रांनो. जर तुम्ही सध्या मला भूक नाही आहे, म्हणजे काही खाऊसं वाटत नाही, कारण आता आपला डिनरचा प्लॅन आहे, तर मला जास्त काही खाण्याचं इच्छा खाण्याची इच्छा होत नाही आहे. पण तुम्ही इथे जर तुम्हाला जर भूक लागली तर तुम्ही अर्थात इथे सगळे स्टॉल्स आहेत, तिथे आपल्याला जे काही तुम्हाला कुठले खाद्यपदार्थ हवे असेल तर त्याचा आनंद घेऊ शकता तुम्ही इथे. मी तुम्हाला फक्त या लाटांचे येणारे आवाज ऐकवतोय, कारण साहजिकच इकडे पाठीमागे लाईट नसल्यामुळे आपल्याला चित्रीकरण करण्यास अडथळा येतोय.
तर मित्रांनो, बीचवरती भेळपुरी खाण्याचा आनंद काही वेगळाच असतो. मला माहिती आहे मुंबईकर मंडळी आपले सगळे लोक बीचवरती गेल्यानंतर भेळपुरी पाणीपुरीचाच आस्वाद घेत असतात. तर मी सुद्धा आता भेळपुरीचा आस्वाद घेतो आहे. तुम्ही सोबत राहा माझ्यासोबतच भेळपुरी खाण्यासाठी. <laughs> दिसतंय की नाही? दिसतंय ना सुमी? तर या भेळपुरी खाण्याचा आनंद घेऊया आपण रात्रीच्या समुद्रकिनाऱ्यावरती. वाव. हम्म. भेळपुरी आहे ना, ही जी बनवलेली आहे या ताईंनी, ती एकदम फ्रेश आहे, क्रंची वाटते मला. व्हेरी गुड, मस्त, छान आहे, स्वाद आहे. तर मित्रांनो, इथे ये येऊन आपण यथेच्छ भेळपुरीचा समाचार तर घेतलेलाच आहे या श्री समर्थ कृपा स्नॅक्समध्ये. तर तुम्हीसुद्धा इथे येऊन भेळपुरी, पाणीपुरी या सगळ्या गोष्टींचा आस्वाद घेऊ शकता आपल्या भाट्ये समुद्र किनाऱ्यापलीकडे. मला तर मित्रांनो हे ठिकाण खूपच आवडलेलं आहे. तुम्ही पाहता ना इकडे सगळीकडे हे सगळे स्टॉल्स आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही काही तुम्हाला भेळपुरी, अर्थात आपण समुद्रकिनाऱ्यालगत याच सगळ्या गोष्टी खातो, तर इथे सगळी स्टॉल्स आहेत, तर तुम्ही त्याचा पुरेपूर आनंद घेऊ शकता. मित्रांनो, तुम्हाला जर हे आवडलं असेल या श्री समर्थ कृपा स्नॅक्समधून, तर मित्रांनो पाणी भेळपुरी आम्ही खाल्ली होती, ती खूपच छान होती. तर परत भेटूया मित्रांनो एका नवीन व्हिडिओसहित. सोबत राहा माझ्याबरोबर. चला, धन्यवाद. ही आहे रात्रीची वेळ मित्रांनो, आठ वाजलेत, आठचा सुमार आहे. इथे पार्किंगची सुविधासुद्धा आहे आणि नंतर मग तुम्ही आपलं हे सगळं वातावरण अनुभवू शकता बीच लगतचं. तर असेच मित्रांनो सोबत राहा माझ्यासोबत. आपण पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसहित. तोपर्यंत मस्ती करा मित्रांनो. Bye bye, see you.